भालोद या गावात रस्त्यातून मोटरसायकल बाजूला घ्या, आमचे ट्रॅक्टर येत आहे अशा बोलल्याच्या रागातून एका चाळीस वर्षीय इसमाला दोघांनी शिवीगाळ करून मारहाण केली आणि फायटरने मारून दुखापत केली. ही घटना दिनांक एकवीस september रविवार रोजी सायंकाळी घडली होती. तेव्हा या प्रकरणी faijpur पोलीस ठाण्यात रविवार दिनांक एकवीस september रोजी रात्री अकरा वाजून चार मिनिटाला दोन जणांविरुद्ध गुन्हा दाखल करून दोघांना पोलिसांनी अटक केली आहे. yawal शहरातील भुसावळ रस्त्यावर असलेल्या आयशा नगरच्या गेटजवळील अजिजिया हॉलमध्ये भव्य कपड्यांचा सेल लागला आहे. महिलांचे, मुलींचे, लहान मुलांचे आणि जेंट्सचे विविध प्रकारचे रेडीमेड ड्रेस या ठिकाणी अल्प दरात उपलब्ध आहे. भव्य मोठा सेल या ठिकाणी असून वेगवेगळ्या प्रकारचे स्टायलिश कपडे या ठिकाणी अल्प दरात उपलब्ध आहे. तेव्हा नक्की भेट द्या yawal शहरातील भुसावळ रोडवरील सद्गुरू ऑटोच्या जवळून जाणाऱ्या आयशा नगरकडील गेटजवळ असलेल्या अजिजिया हॉलमध्ये इरफान patel यांच्याकडून भव्य रेडीमेड कापडाचा सेल सुरू आहे. भालोद या गावात स्वामीनारायण मंदिराजवळ संदीप प्रमोद कोळी वय चाळीस वर्ष याने रोहित उर्फ बुवा मधुकर लोखंडे आणि पंकज मोहन गिरासे यांना सांगितले की मोटरसायकल बाजूला घ्या, आमचे ट्रॅक्टर येत आहे. तेव्हा अशा बोलल्याच्या रागातून या दोघांनी त्याला शिवीगाळ करून मारहाण केली आणि फायटरने मारून त्याला दुखापत केली. तेव्हा faijpur पोलीस ठाण्यात दोन जणांविरुद्ध गुन्हा दाखल करून पोलिसांनी त्यांना अटक केली आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक रामेश्वर मोताळे यांच्या मार्गदर्शनाखाली हवालदार सुपडा पाटील करीत आहे. बातमी आवडली तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला ऑन करा.